हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर आमचा ना एक ग्रुप आहे आमच्या मुलींचा म्हणजे माझ्या माहेरकडचं, म्हणजे आम्ही कझन सिस्टर आहोत सगळे. तर आमचं सारखं सारखं काही ना काहीतरी चालूच असतं. पार्टी असते कुठं, आम्ही सारखे भेटलो ना तासन तास गप्पा मारत बसतो असं. तर त्यातल्याच एका बहिणीने, म्हणजे निरतच राहते ती, आवाज कमी कर ना, तर तिने आज आम्हाला जेवायला बोलवलंय. तर आता सगळ्याजणी आम्ही तिकडेच जाणार आहे. आधी मी पिंपऱ्याला जाऊन दोघी तिघे आहेत त्यांना घेणार, मग आम्ही डायरेक्टली तिच्या घरी जाणार आहोत. गौरीला येणं पॉसिबल नाही झालं, त्यामुळे ती नाही आली आज, कारण ती मंगळवारी येणार आहे पप्पांच्या महिन्याला.
मला गाणे लावले. अरे गप नाही फिर.
हे बघा आमची परम परम बहीण सिद्धी थोपटे यांना आम्हाला जेवायला बोलवलं आणि आम्हाला आता कामाला लावलंय.
आता मला नाव ठेवू नकोस.
भात केला नाही, भाकरी केली नाही, 65 केलं नाही, फक्त काय केलंय तू?
तू काय बोलली? ते करून ठेवलं मी एवढं.
फक्त रस्सा करून ठेवलेला आहे आणि जेवायला बोलवलंय.
बिचारी.
आणि आम्ही आलो 2 वाजता आणि अजून स्वयंपाकच नाही.
2 वाजता तुम्हीच मला काय म्हणलं, हिला मी विचारलेलं मी काय काय करू, तर मी आणि हिला तर कधी मेसेज केला माहिती का मी काल रात्री. ती मला सर्व
ही बघा, हीच ती व्यक्ती आहे.
गुन्हा केला का तुझा?
तिला रसना सुद्धा करता येत नाही. आम्हाला विचारलं रसना पिणार का, आम्ही म्हटलो हा, मग ती म्हटली तर करा. पण रसना करायला लावलाय, हिला तांदूळ निवडायला लावलाय, मला आणि भात करायला लावलाय. हो हो, मला आणि भात, तिला 65, हिला रसना. आणि अजून बाईनं भाकरी सुद्धा केल्या नाहीत, भाकरी करायच्यात अजून. आणि तर चाललेलं आहे 65ची तयारी.
हे बघा, लोक बोलतात वेगळं आणि करतात वेगळं.
अगं ते कर पाय हा.
आल्यावर लागेल मी करू. आणि अजून आमचे मेसेज पण बघितले नाही आणि नाटक बघ किती.
अरे मला वाटलं करू लागेल म्हणजे तुला आज काज करशील थोडंफार जेवायला ना, पहिल्यांदा म्हटलं
तिने घर साफसफाई केली नाही, घराची साफसफाई केली.
लाजच नाही हा. आम्ही यायचं म्हणून कबाडखान्याला फक्त तिनं स्वच्छ घराचं रूपांतर केलंय त्याच्यात, तेवढंच केलंय, बाकी काही केलं नाहीये. हे बघ टेस्ट करू ना, मसाला जास्त पडत नाही तर.
मला तर हिच्यावरच विश्वास नाही.
बघा हे टेस्ट करून बघ तू बी रसना.
हो, याला लय ही आली. झालं का?
धुवा धुवा आहे, धुवा पण लागेल एकदा. करा लवकर चला.
गाईज, मी भाकरी करते, मला खूप छान भाकरी येतात.
खूप भाकरी कराव्या लागतील, 5-6 तरी.
खूप किती? 1 2 3 4 5
ते नाही, मी जास्त खाणार.
मी अर्धीच खाते.
7 भाकरी करावी लागते.
मी दोन खाणार आहे, ही तीन खाणार.
चला. अरे टाकलंच नाही का टाकलं? आता हिने तर उद्योगच करून ठेवला माझा.
किती लिंबू पिळले त्यात?
चक्क मला वाटतंय. अरे पण तुला एक सांगायचं म्हणजे प्रॉब्लेम ऐक आहे, तळणार कशात आपण?
हे एक झालंय, साखर कमी पडली असेल. कढई नाहीये का?
एकच कढई आहे, त्या कढईत फ्राय ठेवले.
मग ती कुठे आहे? मग शेजारच्या.
काढून ठेवायला
अगं थांब, ह्याच्यात पण तळू शकतो आपण, त्यात त्यात काय एवढं.
ह्याच्यात
हा, तेल टाकून.
नको अगं, काढू कशाला ती कशात तरी तुला
चहाचा वास येईल तिच्या बिचारी.
अगं मग ह्याच्यात असं पातेल्यात मध्ये वगैरे चालेल की तळ्या.
हा मग असं पातेल्यात तळते की. मग ह्याच पातेल्यात तळ ना.
हा चालेल ना.
धुवून देते तुला मी. हे घे.
आणि ज्यांना आम्हाला जेवायला बोलवलंय त्यांचा कामात हातभार लागतोय.
हा.
बघून घ्या, सगळ्यात महत्वाचं काम त्या करतायत, भात भात उकडायला टाकायचं.
गप्प आहे, तू वाटण बिटण करून ठेवलंय मी.
काय आयता निवडून दिलेला भात उकडायला टाकायचं काम करतायत फक्त.
त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे, वाटण केलेलं आहे एकंदरीत.
आमच्यासाठी खूप मोठं आहे हे. आम्हाला जेवायला बोलवलं आणि एवढं सुंदर जेवण दिलंय आम्हाला त्यांना.
जाऊ दे, माणसांना किंमतच नाही.
हे 65 तळले.
नाही खाल्लं म्हणलं सिद्धी उद्या उपवास करा. किती काम करते बघा मी, भाकरी बी करते आणि बिचारी.
हा, आणि स्पेशली आम्ही हिची भाकरी बघण्यासाठी जेवणाचा घाट घातलेला आहे.
हा हा, आता ते व्हिडिओ दाखवणार
आम्हाला बघायचं होतं की सगळ्यात लहान असणारी आमची बहीण भाकरी करू शकते का जेवायला. नाही
खरंच ना, सॉरी.
रसना. आणि हिनं जेवायला एवढा उशीर केलाय म्हणून आम्ही आधी रसनावर भागवतोय आमचा, जो की आम्हीच केलेला आहे. त्या दोघींना एनर्जी भाकरी थापायला थप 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 करतात.
जरे रसना पिन मग भाकरी
हाय त्यात धुवून ठेवायची मला.
नाही ग नाही, चांगलंय.
मला नाही रसना आवडत.
अगं चांगलंय, मग कशाला घरात आणून ठेवलं पॅकेट?
घेतलाय मी, नको मला.
मग मला नको एवढं.
एवढंच पेन आहे.
65 कशासारखं दिसतायत ग?
भजी. मसाला चुकीचा आणायचा आणि भजी म्हणायचं.
हे बघा आमचे 65.
काही रेड कलर टाकला.
भजी.
खरंच म्हणा, कांदा भाजी सारखे 65 बघ कशी दिसतात ना. बघ की
खाताना बघा, खाताना बघा, तुम्ही खाताना बघा, चव लागली भजी सारखी तर.
मला वास पण माझ्यासारखा यायला लागलाय.
आता ती ही जरा
अगं मग गॅस कमी कर की.
म्हणजे तुला भाकरी थापताना बघायचं आता थांब, ती सांग आता. हा, भाकरी कशी थांबते थापते सिद्धी?
बघ बघ. नका ना गं घेऊ व्हिडिओ, मला लय लाज वाटते.
लाज आहे, तू म्हणले की मी भाकरीत खूप सरस आहे.
असं मी कधी म्हणली?
ए, ही काय काय म्हणली? ए, भजी सारखे 65 तयार आहेत, पण टेस्टला 65 लागतायत, पण दिसताना भजी दिसतायत.
ए 65 कलर नाही आला त्याला, कलर नाही आला त्याला, त्याने मसाला चुकीचा आणलाय.
हे टाक ना, बघू दे फुगतायत का.
मसाला मी नाही आणला, माझ्या आहोंनी आणलाय.
म्हणून म्हणत होती मी आता मी मसाला आणते तर नाही नाही, मी सांग मला लिस्ट, मी काढते.
एक्सपिरियन्स वाले लोक.
एक्सपिरियन्स
बघा हिची भाकरी
चांगली आहे तुम्हाला. फुगली नाही तर ती माझी नाही जबाबदारी, पण येते मला थोडी थोडीशी.
मधनं फुगली आहे का नाही ना?
ए थांबा, नंतर फुगते ती, तुम्हाला फुगवून दाखवते मी ती. जाण नको करू फुगायसाठी.
<laughs> एवढी मोठी, एवढी मोठी काय त्याला बोलतात, तवाभर भाकरी केली आहे.
एक कट बी नाही केलं.
मोठी करतेस का तू?
अय, मग तुम्हाला एकच खायला एकच वाटलं पाहिजे.
एकदम जास्त पीठ मळणार कितीतरी भाकरींचं, 4-5 भाकरींचं.
परातीत बसेल का?
मग दुसरीकडे ठेव ना कुठेतरी.
कमेंट येत आहे की नाही ते केवढं खातात.
काय तर हा, प्रत्येकीची एक एक भाकरी आहे. आणि भात झालाय का?
अजून शिट्टी बी नाही झाली.
अगं तू बारीक गॅस केलाय तर शिट्टी कशी होईल?
नाही, फुले फुले
फुल आहे तो, बाहेर गॅसच बारीक आहे.
हो का? एक्सपिरियन्स लोक.
उचलायला लागते उचलायला.
Oh my God.
बघ आता
तिच्याच कुकराने तिला काय माहित नाही. ए ते राहू दे बाबा, मला नाही बोलायचं इथं.
माहिती तुला.
व्हिडिओ येऊन जाईल. भाकरी पलता लवकर. भाजलेली आहे अशा प्रकारे. फुगल्यावर दाखवते, नाही फुगली तरी दाखवते. हे मळायचं चाललंय तोपर्यंत. शकता आता भाकरी टाकलेली आहे, फुगते का बघूयात आपण. अरे वा,
हे अजून फुगे फुगे फुग.
थोडीशीच फुगली.
राव, ती कॅमेरा आला की मागे जाते, कळते का तुम्हाला? दुसरी करू.
तू ते तवा काढ, तव्याच्या ह्याच्यावर भाज, बागच्या खालच्या फ्लेमवर भाज बघतो.
अरे नाही, भाजती चांगली छान.
छान भाजलेली आहे.
आता नाही फुगणार, राहू दे. आता नाही फुगणार.
ए कशी बनवली आहे भाकरी तिने सांग, हिलाच बघायची होती.
तिला येते का विचार?
येते का हिला भाकरी?
नो कमेंट्स.
सांग लवकर, येते का? अरे ना, असं केलं तर तू अजून फणी दिसशील. सांग ना.
छान केली.
छान केली आहे सिद्धे. किती 10 पैकी किती देशील तिला गुण भाकरीसाठी?
10.
4. आता ए पुढची भाकरी दीदीला हे करायला वा दे. आता पुढची भाकरी दीदी करणार आहे सिद्धी.
अगं चार.
फायनली फुगलेली. ह्याच्यावर दाब, ह्याच्यावर, ह्याच्यावर दाब, ह्याच्यावर दाब.
हातात ही पण सोडा नाही.
हा, फायनली फुगली. माझा कॅमेरा पण होत नव्हता, पण फुगलेली दिसली फायनली. बघू शकते. फुगवण्याच्या नादात जळलेली दाखव. बघू शकता तुम्ही, फुगली फुगली आणि ती जळाली. आमचा जो मेंबर अबसेंट आहे त्या मेंबरचा व्हिडिओ कॉल आलेला आहे. आणि हा बघा तो मेंबर, हा नाही मेंबर आहे, मेंबर तुझं तोंड दाखव.
ए गौरी, तुझं तोंड दाखव.
हा आहे मेंबर.
मी बघ भाकरी करतेय. किती ठेवले?
तर आमचं रेडी आहे हे चिकन रस्सा, हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे सुक्कं चिकन, चिकन 65 उर्फ भजी आणि हे आळणी भात.
गप्पाच यार.
अशा प्रकारे सगळं रेडी झालेलं आहे आणि भुका खूप लागलेल्या आहेत. तर सुरुवात करू.
का मध्ये आम्हाला लावायची?
अरे कर, वाढायला सुरुवात करा.
ए शांत बस आता, नको हे.
धरे उचला ना बाई.
नको उचलू.
सिद्धीच वाढणार आहे.
अगं वाढ, कसं बी वाढायचं.
हे मी नाही.
3-3 पीस मोजून सगळ्यांना वाढायचे. लागल्यावर की
आठवलं मला.
आठवलं ना.
कोणी सांगितलेलं?
सांगितलेलं म्हणून
कुठेतरी बघितलंय मी आम्ही.
मी ह्या रशात जास्त पीस नाही टाकले.
आम्हाला रस्सा रस्सा रस्साच क्वालिटी असताना पिसाची गरजच लागत नाही.
मग तू आता काय
मला चिकन फ्रायच आवडतं जास्त आणि फ्राय पण एकदम डिलिशियस दिसतंय. माउथ काय वॉटरफॉलिंग का काय?
वॉटरिंग.
Mouth watering.
Walling.
कलेजा आया है उसको, कलेजा. माउथ वॉटरफॉल.
ए, मला नको हे.
कलेजा, कलेजा आलाय तिला.
सगळं कलेजाच आहे आता.
तिला देतो कलेजा, काढ कलेजा, तिला दे.
नको मला पण.
कुणाला कलेजा आवडतो?
तुलाच की कलेजा मला नाही आवडत.
नको मला पण नाही आवडत.
ना असं त्यातच ठेवते नवऱ्याला.
त्या दीदीला चारा सगळं.
नवऱ्याला कलेज का तुकडा कलेजा को दे.
ते काय आमचं कलेजाचा तुकडा आला नाही ना घरी, त्यामुळे तिला राखीव पीस ठेवला.
वाढते सुक्क ही वाढते. हिनं सुक्क वाढलं, हिनं भाकरी वाढली, तिनं काहीच नाही वाढलं.
बघा, एक डिश राहिली, मी सांगते.
हे काय वाढलं नाही, मीच केलंय सगळं.
अरे, एक डिश का कमी पडते? हा बरोबर, आपण पाच जणी, आम्ही चार जणी.
हो, तू ताट दे.
फडके की आणि कुसकी.
तुझं ते डिश खाली ठेव की.
सिद्धीला मग मोठी डिश घ्यायला पाहिजे खायला.
मला ती पीस नाही पाहिजे.
ती ताट तिकडे घेतले.
दीदीलाच दे डिश, जा तिकडं तशीच.
का?
का ग एवढं प्रेम माझ्या?
तुला हा, किती प्रेम आहे तुला माहितीच आहे ना. तुला एका रील्स वर एवढं मोठं केलं मी बघतो.
एका रील्स वर?
तिने मला रील पाठवलेली.
हो का?
म्हणजे ना मग आपलं आधीच चाललेलं ना, पण तिने बरोबर पाठवलं मग त्यावर मला आठवलं.
बघा, त्यासाठी रील्स खूप जास्तीत जास्त शेअर करा. माझी पण ही रील तुम्ही अशी जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या पण बहिणी, तुमच्या फ्रेंड्स तुम्हाला असं छान दावत करतील. फक्त त्यांना सांगा की आम्ही याच्या आधी रेडी ठेवा, <laughs> रेडी ठेवा. पण चला, मी आता ताटाचा फोटो काढते आणि थंबनेलला लावते.
ए, भाकरी दे ग.
आम्ही आत्या.
दाजीच म्हणायचं.
फायनली आता आम्ही चाललेलो आहोत आमचं भोजा बिस्तारा आवरून.
तुम्हाला आवडेल ते घ्यायचं होतं का? तुम्ही दिला तर सगळं होतं ना.
चला,
भाकर कसं?
शेवटचा एक घास असं गपक्यास तोंडात घालला.
असं काही राहिलंय जास्त ते.
त्यांची एक वेगळी लाईफ असते, ते निरत राहून सुद्धा निरत राहत नाहीयेत. आतमध्येच सगळं असतं त्यांच्या. चला, आम्ही जातो खाली आहे तोपर्यंत ये.
संपला
ती गेली होय.
काय काय इकडे खाल्लं.
पक्का बाप्पू सोमेश्वरला आहेत.
नाही नाही, मला वाटलं सोमेश्वरला कामाला आहेत पाहुणे.
नाही नाही.
ते इथंच आहेत कामाला.
हिचा आवाज ओळखला पण माझ्या ध्यानात यायला लगेच.